थकीत देयक काढत असताना मुख्याध्यापक, कर्मचारी आणि अधिकारी यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. जर यात गैरप्रकार आढळला तर कारवाई करण्यात येईल. या आशयाचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. हे पत्र राज्यातील मुख्याध्यापकांसाठी, शिक्षकांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण संचालनालयाचं 27 जानेवारी 2026 एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षण निरीक्षक, लेखाधिकारी आणि अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे संचालनालयास मान्यतेसाठी सादर करण्यात येणाऱ्या थकीत देयकाबाबत आणि संदर्भ आहे दिनांक 15/7/2017चा एक शासन निर्णय. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमक्या कोणत्या सूचना या दिलेल्या आहे. विषयांकित प्रकरणी संदर्भ शासन निर्णयानुसार प्रलंबित थकीत देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर करण्यात येतात. मुख्याध्यापक, अधीक्षक वेतन पथक, शिक्षणाधिकारी, लेखाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत पूर्ण तपासणी करून ती देयके नियमानुसार देय असल्याची खात्री करून सदर देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर होणे आवश्यक आहे. संदर्भ शासन निर्णयानुसार प्रलंबित थकीत देयके संचालनालयास मान्यतेसाठी सादर करताना लाभार्थी कर्मचाऱ्याची वैयक्तिक मान्यतेची खात्री तसेच ज्या कालावधीतील त्यांचे देयके आहे त्या कालावधीत सदर व्यक्तीने खरोखरच त्या शाळेत, सैनिकी शाळेत, उच्च माध्यमिक शाळेत काम केले होते त्याची मान्यता बॅक डेटेड केलेली नाही याची खातरजमा करूनच देयक पुढे पाठविण्याच्या सूचना देण्यात येत आहे.
जर थकीत देयकातील लाभार्थी कर्मचाऱ्याची SIT तपासणी मान्यता चुकीची निघाली तर देयके सादर करणाऱ्या संबंधित लाभार्थी कर्मचारी, मुख्याध्यापक, कर्मचारी, अधिकारी यांचेवर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट आदेश या पत्रानुसार देण्यात येत आहेत. प्रत्येक प्रलंबित थकीत देयकाची मान्यतेची खात्री डिजिटेशनमध्ये असणाऱ्या दस्तऐवजानुसार करावी. त्याच्या मान्यतेचे मूळ दस्तऐवज कार्यालयात आहे का याबाबत खात्री करूनच देयके मान्यतेसाठी सादर करण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. या पत्रातल्या काही महत्त्वाच्या ओळी या आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. जर थकीत देयकातील लाभार्थी कर्मचाऱ्याची SIT तपासणी मान्यता चुकीची निघाली तर देयके सादर करणाऱ्या संबंधित लाभार्थी कर्मचारी, मुख्याध्यापक, कर्मचारी, अधिकारी यांचेवर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट आदेश या पत्रानुसार देण्यात येत आहेत. त्यामुळे थकीत देयक काढत असताना कर्मचारी, मुख्याध्यापक आणि अधिकारी यांना आता विशेष लक्ष द्यावे लागणार आहेत. एक महत्त्वाचं पत्र जे आपण या ठिकाणी जाणून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.